KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
Prem प्रकरणातून मौजे करकाळा शिवारात झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुलीचे वडील, काका व आजोबा यांना उमरी पोलिसांनी केली अटक. Prem प्रकरणातून मौजे करकाळा शिवारात झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुलीचे वडील, काका व आजोबा यांना उमरी पोलिसांनी अटक केली. दरम्यान आरोपी विरुद्ध उमरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमरी तालुक्यातील बोरजुनी प्रेम प्रकरणातील मुलीच्या वडिलांनी दोघा प्रेमींचा खून करून विहिरीत फेकून दिले व स्वतः उमरी पोलीस ठाण्यात अटक झाले होते. या खळबळजनक घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरून गेला होता. या प्रकरणात मुलीचा मृतदेह 8 वाजता सापडला. मात्र मुलाचा मृतदेह रात्री उशिरापर्यंत म्हणजेच 12 वाजता सापडला. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे. मयत मुलांचे वडील बालाजी विठ्ठल यांनी या संदर्भामध्ये खून झाल्याची तक्रार उमरी पोलिसात दिली. त्यावरून मुलीचे काका, वडील व आजोबा राहणार बोरजुनी या तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्यांना अटकही करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 26 रोजी वरील तिघा आरोपींना भोकर न्यायालयासमोर उभे केले असता आरोपींना 30 ऑगस्टपर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खून झालेल्या त्या दोघा प्रेमीचा उमरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आला आहे. KTN news India.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.